नमस्कार मंडळी, आज आपण एका महत्त्वाच्या कायदेशीर विषयावर माहिती घेणार आहोत. पॉवर ऑफ अटर्नी म्हणजे नेमकं काय? पॉवर ऑफ अटर्नी किंवा मराठीत ज्याला अधिकारपत्र असं म्हणतात, हे एक कायदेशीर देस दस्तऐवज आहे. यामध्ये एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला म्हणजे एजंटला काही विशिष्ट कामे करण्याचा का कायदेशीर अधिकार देते. उदाहरणार्थ, जर एखाद्याला परदेशी जावं लागलं आणि त्याच्या मालमत्तेची, बँकेची किंवा कोर्टातली काही कामं उरकायची असतील, तर तो पॉवर ऑफ अटर्नी देऊन दुसऱ्या व्यक्तीकडून ती कामे करून घेऊ शकतो. हे अधिकारपत्र दोन प्रकारचे असते. General पॉवर ऑफ अटर्नी, यात सर्वसाधारण अधिकार दिले जातात. दुसरं स्पेशल पॉवर ऑफ अटर्नी, यात एखादं विशिष्ट काम करण्याचा अधिकार दिला जातो. पण लक्षात ठेवा, पॉवर ऑफ अटर्नीने काम करताना त्या व्यक्तीला प्रामाणिकपणा आणि कायद्याचे पालन करणे गरजेचे असते, कारण हा अधिकार कुठल्याही गैरवापरासाठी न देता फक्त नोंदवलेल्या कामासाठीच वापरायचा असतो. तसेच जर तुमची संपत्ती, घर किंवा कोर्ट प्रकरण असतील, तर कोणालाही पॉवर ऑफ अटर्नी देण्यापूर्वी कायदेशीर सल्ला घेणं फार महत्त्वाचं आहे. माहिती उपयुक्त वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.